हाय हॅलो नमस्कार, मी आरती आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर बघा, आज मी तुमच्यासोबत एक एकदम छान सुंदर असा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. तर ते व्हिडिओ कशाबद्दल आहे, तर किचन टिप्सचा व्हिडिओ आहे. तर मी तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघू शकता, तर ही आपल्या भांड्याचं साबण आहे. तर हे भांड्याचं साबण आपल्याला लयतले आठ दिवस असं जातं. तर अशा पद्धतीने जर तुम्ही वापरू यूज केलं तर एक महिनाभर सहज आपल्याला टिकल. तर तेच तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. दरवेळा मी मला अनुभव आलाय तर तेच म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करावं. तर खूप छान असं याने आपल्याला हे भेटतंय. जे लिक्विड साबणाला भांड्याला लिक्विड वापरतं त्यांच्यासाठी नाही, जे साबण वापरतं त्यांच्यासाठी आहे हा व्हिडिओ खरं. तर चला पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. तर कुठलं पण जे तुम्ही साबण वापरता ते घ्यायचं आहे. तर मी इथं एक्सपर्ट साबण घेतलेला आहे, तर हे वापरते मी, तर हे घेतलेलं आहे. तर आता चला आपण याला किसून काढूया. तर पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर हे व्हिडिओ हे आपल्याला हे साबण तर आपल्याला किसणीच्या मदतीने असे किसून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही,
ते कर ना तू, त्याच्यावर नाही लक्ष देते.
तर बघू शकता अशा पद्धतीने एकदम बारीक किसून घ्यायचे आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला एकदम किसून घ्यायचे आहे. तर इथं मी अर्धी साबण किसून घेतलेले आहे आणि अर्ध्या साबणीचं मी मोठी साबण घेतलेली होती, त्यामुळे इथं खूप सारे अर्धी साबणच भरपूर झाली. तर बघू शकता अशा पद्धतीने असं बारीक आपल्याला किसून घ्यायचं आहे. आणि किसून घेतल्याच्या नंतर हे आपल्याला भरायचं आहे एका बॉटलीमध्ये. तर माझ्याकडे छोटी बॉटली नव्हती, तर म्हटलं या मोठ्या बॉटलीतच भरावं, कारण की खूप सारे आहेत आणि एकदम. तर बघू शकता, तर आपल्याला या बॉटलीत असं भरून घ्यायचं आहे. तर तुम्ही हे तुम्हाला लागेल तसं घेऊ शकता. तर नक्कीच याचा खूप सारा फायदा असा होतो. बऱ्याचदा म्हणजे की आपल्याला महिन्यातून एकदम सर्वसामान्य लोक साबणच यूज करतात, लिक्विड वगैरे काही यूज करत नाही. तर हे लिक्विडपेक्षा इथं भारी होतं. तर लिक्विड लिक्विड सारखंच ते चमकतं, लिक्विड सारखेच हे होतं. तर अशा पद्धतीने मस्त असं सगळं भरून घ्यायचं आहे.
तर बघू शकता, तर इथं मी सगळं भरून घेतलेलं आहे साबण. तर बघू शकता एवढं झाले. आणि यात आपल्याला आता मिक्स करायचं आहे पाणी. खूप असं छान असं लिक्विड तयार होतं. जास्त पाणी टाकायचं नाही, जास्त पाणी टाकलं की ते आपलं लिक्विड कमी होऊ शकतं आणि जास्त हे होणार नाही. तर आता याला आपल्याला हलवून घ्यायचं आहे.
काही सुचत नाही बा, ते निघतच नाही तर चिपकलंय ते खाली.
तर बघू शकता एकदम असं छान असं आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि असं हलवून घ्यायचं आहे. आणि हलवून घेतल्याच्या नंतर आपण जेव्हा भांडे घासायला गेलो घेतो तेव्हा घ्यायचं आहे. तर इथं मी इथं झाकणाला इथं होल पाडून घेतलेला आहे. तर बघू शकता इथं असं झाकणाला मी होल पाडून घेतलेला आहे. तर तिथून निघतं. तर हे मग आपल्याला इथंच ठेवायचं आहे. तर एक याला एक दोन तास ठेवायचं आहे. एक दोन तास ठेवल्याच्या नंतर एकदम परफेक्ट असं हे तयार होतं. आणि आपण जेव्हा भांडे घासतो तेव्हा भांडे घासायला आपल्याला एकदम उपयोगी पडतं. तर खरंच हे एकदा तरी ट्राय करून बघा तुम्ही, तर खूप सारा असा फायदा होतो, खूप आपली बचत होती. तर बऱ्याचदा आपल्यासोबत घाई गडबडीमध्ये आपण साबणाने भांडे घासतो तेव्हा घाई गडबडीमध्ये आपल्यासोबत आपल्याकडून भांड्यांना साबण तशीच राहून जाते किंवा धुता वेळेस पण बऱ्या अनेकदा तसंच राहून जातं. आणि धुतल्यावर पण जे आपण साबणाने साबणाने हे केलेलं असतं, घासलेलं असतं, तेव्हा ते साईडला असं पांढरं पांढरं असतंय. तर असं असं जर हे अशा पद्धतीनं जर तुम्ही हे करून बघितलं तर नक्कीच खूप सारा असा फायदा होईल. एक तर आपले भांडे पण लवकर लवकर घासणं होईल आणि एक तर साबणाची पण बचत होईल आणि ते खूप सारी छान अशी पद्धत आहे. तर नक्की एकदा ट्राय करून बघा. एकदा तर ट्राय करून बघितलं तर मला स्वतःला अनुभव आलेला आहे, तर म्हणूनच मग मी तुमच्यासोबत शेअर करत करत आहे. तर मी आता बनवून ठेवत होते, तर म्हटलं चला त्याचा व्हिडिओ पण काढावा आणि तुमच्यासोबत पण शेअर करावा. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.